मित्रांनो, पुष्पा टूने जोरदार कमाई केली, पण जर का विकी कौशलचा छावा पुष्पासोबत रिलीज झाला असता तर मग पुष्पाचं भविष्य धोक्यात पडलं असतं. जाऊदे, फायनली विकी कौशलचा छावा चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आपल्या सर्वांना थिएटरमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक भारतीयाने हा चित्रपट पाहिला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्यासाठी, आपल्या धर्मासाठी जे काही योगदान दिलं आहे त्या आधारित हा चित्रपट असेल. मुघल साम्राज्याच्या अनेक वेळा झालेल्या शक्तिशाली आक्रमणानंतर त्यांनी आपल्या प्रजेला वाचवण्यासाठी, आपला धर्म टिकावा यासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. त्यांचे नेतृत्व, लढाईतले धाडस या समर्पणामुळे छत्रपती संभाजी महाराज हे इतिहासात अमर झाले आहेत. अशा या रयतेच्या राजाच्या जीवनावर छावा नावाचा चित्रपट येत आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशलने केली आहे. त्याचबरोबर RashmikaMandana ही या चित्रपटात असेल. विकी कौशलच्या अभिनयाने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जिवंत होईल आणि त्यांच्याशी संबंधित संघर्ष अधिक प्रभावीपणे मांडला जाईल. या व्यतिरिक्त चित्रपटात ऐतिहासिक घटनांची माहिती साधारणपणे दिली जाईल, ज्यामुळे युवकांना आणि नव्या पिढीला आपल्या इतिहासाबद्दल अधिक जाणून घेण्याची संधी मिळेल. चित्रपटातून आपल्याला धैर्य आणि संघर्षाचं महत्त्व शिकायला मिळेल. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल साम्राज्याशी लढताना केवळ शौर्याचा उपयोग केला नाही, तर त्यांचं मनोबल, धोरणात्मक विचार आणि संघर्षाची तयारी यामुळे त्यांनी भारतीय इतिहासात आपलं स्थान निर्माण केलं आहे. विकी कौशलचा छावा चित्रपट एक ऐतिहासिक कथा आहे, जी आपल्याला आपल्या इतिहासावर गर्व करण्याची प्रेरणा देते. छत्रपती संभाजी महाराजांची कथा एक अशी कथा आहे जी भारतीय इतिहासात स्वातंत्र्य, वीरता आणि बलिदानाचं प्रतीक आहे. हा चित्रपट म्हणजे त्यांचा अपूर्व योगदान आणि संघर्ष जगभरात पोहोचवण्याचा एक सुंदर प्रयत्न ठरेल. चला तर मग विकी कौशलचा छावा चित्रपट पाहून छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमी जीवनाचे महत्त्वाचे धडे घेऊया आणि त्यांच्यासारखे कणखर व सामर्थ्यवान होण्याची प्रेरणा मिळवूया. आपल्या महाराजांचा इतिहास घराघरात पोहोचवण्याचं काम तुमचं आहे, त्यासाठीचा हा एक प्रयत्न. तुम्हीही अवश्य हा चित्रपट आपल्या कुटुंबासोबत थिएटरमध्ये जाऊन पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.